नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहे मित्रांनो संतोष गावडे, मुक्काम पोस्ट कोलारवाडी.
संतोष गावडे. कोल्हारवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा.
हा प्लॉट कुठे आहे सध्या आपला हा?
हा सध्या बावडी गावात आहे.
बावडी गावात. किती एकरचा प्लॉट आहे?
हा आपला टोटल इन 6 एकरचा.
6 एकरचा प्लॉट आहे. व्हरायटी कुठली आहे?
FC 11.
FC 11. किती दिवसांचा प्लॉट झालेला हा?
हा साधारणतः 2 महिन्याचा आहे.
2 महिन्यांचा प्लॉट आहे. प्लॉट कसा वाटतोय तुम्हाला? कीड रोग काही वाटते का प्लॉट वरती?
अजून तरी काही तसं वाटत नाही.
फवारून किती दिवस झालेले आहेत?
फवारून झाले आता 15 दिवस.
15 दिवस झालेले आहे मित्रांनो. कुणी म्हणतात स्वस्तातली फवारणी, ही फवारणी दोन फवारण्या.
नाही, दोन फवारण्या झाल्यात.
फवारणीचा रिझल्ट कसं काय वाटलाय?
रिझल्ट तर चांगला आहे.
आणि फवारणीचा खर्च बाकीच्यांच्या तुलनेत किती आहे?
जवळजवळ शून्य म्हणलं तरी चालेल.
जवळजवळ शून्य. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, पैसे वाचवले तर उद्या बट्ट्यात पैसे राहतील. हक्काचं दुकान आपलं दुकान. तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की शेतकऱ्यांनी औषधं कुठून घेतली पाहिजेत?
आमचं तर म्हणणं आहे सरळ सर्व आदिती कृषी सेवा केंद्रात जावा.
रिझल्ट कसं काय? आता हे एका दांड्याचं झाड आहे मित्रांनो, तुम्हाला बटाटे मोजून दाखवतो ह्यात.
रिझल्ट चांगला आहे.
आणि आपण काही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की एका झाडाला दोन खोडाचे 18-18 बटाटे, आणि हा जोक नाही, हा रिझल्ट आहे स्वतः शेतकऱ्यांच्या वावरामध्ये. एका दांड्याला किती बटाटे येतात, बटाट्यांची साईज, संख्या आणि जे आपण म्हणतो ना की सम साईज मध्ये बटाटे असण्याचं कारण फक्त हक्काचं एकमेव दुकान आपलं दुकान. आपल्या सोबत आहेत
संतोष वाळके.
कैलास चक्कर.
कैलास चक्कर, जयराम गावडे आणि ही फॅमिली आहे.
जयराम गावडे.
तुम्हाला कशी काय झाडांची प्लॉटची सिच्युएशन वाटतीये? चांगले. मित्रांनो, कुठलीही अडचण आल्यास बट्ट्यामध्ये संपर्क साधा. हक्काचं दुकान आपलं दुकान, आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्र. धन्यवाद.